राम आएंगे मेरे झोपडी के भाग आज खुल जाएंगे राम आएंगे. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रीरामनवमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे गंगापूर तालुक्यातील सिद्धनाथ वाडगाव येथे आयोजित करण्यात आले आहे. रामनवमीच्या दिवशी हा सप्ताह चालू झाला असून पहिल्या दिवशी हरिभक्त परायण वैभव महाराज नेवासा यांची कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी वैभव महाराजांनी संत तुकाराम महाराज यांचा धर्माचे पालन करणे पाखंडखंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, तीक्ष्ण उतारे, हाती घेऊनी बाण फिरे, नाही भीत भार, तुका म्हणे सांथोर हा अभंग घेत धर्मवार बोलताना महाराजांनी जेव्हा जेव्हा धर्मावर संकटे येतात, धर्मसंकटात सापडतो, अशावेळी भगवंत अवतार घेतो याचे अनेक उदाहरणे समोर ठेवले आणि याचं रक्षण करण्यासाठी भागवतांचा अवतार कसा होत असतो हे भगवान कृष्ण, भगवान प्रभू रामचंद्र यांचे उदाहरण देत रामनवमीचे महत्त्व समजावले. तत्पूर्वी सकाळी पूजा पाठ करण्यात आली व प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व संपूर्ण गावातून या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली होती व गावातील गृहिणींनी सदा रांगोळी काढत अंगण स्वच्छ केले व प्रत्येक घरासमोर गुढी उभारण्यात आली होती व गाव सुशोभित केले होते. तरी येणाऱ्या दिवसात राहुल महाराज सुरडकर, जनार्दन महाराज मेटे तुरकाबाद, विजयदासजी महाराज लिंबेजळगाव, कल्याणजी महाराज भुजंग पंढरपूर, विशाल महाराज दायगावकर, महामंडलेश्वर मुक्तानंदगिरी बापूजी यांचा सत्संग सोहळा तसेच शेवटच्या दिवशी केशव महाराज चावरे यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता होणार असून या विचाराच्या महाप्रसादाचा परिसरातील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन सिद्धनाथ वाडगाव येथील ग्रामस्थांनी केले आहे.
ताकाचे उपकार तरी करा. धर्म आहे कोणता? निदा तरी हे हो नका देऊ अन्न, तुम्हाला नाही अन्न देता आलं देऊ नका, मग काय करा? फुकाचे जीवन तरी पाजा, फुकटचं पाणी तरी पाजा. हा मनुष्य धर्म आहे. एक नंबर माणसाचा धर्म. दोन नंबर आहे देवाचा धर्म. देवाचा धर्म कोणता आहे? माझ्या देवाचा धर्म सांगत असताना तुकोबाराय म्हणतात, जेव्हा जेव्हा धर्मावरती संकट येतो तेव्हा तेव्हा माझा भगवान परमात्मा अवतार घेत असतो. सांगू तुम्हाला, धर्म रक्षावया अवतार घेती, धर्म रक्षावया अवतार घेती. तेव्हा भगवान परमात्मा अवतार घेत असतो. कसा अवतार घेतो? घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो. चक्र गदा घेऊन माझा भगवान परमात्मा अवतार घेतो. कधी कधी जेव्हा भक्तावरती संकट येतं तेव्हा एकदा देव अवतार घेतो. जेव्हा धर्मावरती संकट येतं, धर्मावरती ग्लानी येते, तेव्हा माझा भगवान परमात्मा उत्तीर्ण होत असतो. गीतेमध्ये चला, गीतेमध्ये म्हणतायत, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगी युगी. जेव्हा जेव्हा धर्मावरती संकट येतं तेव्हा तेव्हा माझा भगवान परमात्मा आणि वेगवेगळ्या प्रकारचं रूप घेत असतो. पहा, वेगवेगळ्या प्रकारचं. अरे जेव्हा कंसासारखे दैत्य मातले होते, कंसाला मारण्याकरता माझ्या भगवान परमात्म्याने अवतार घेतला. कोणत्या रूपामध्ये? भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं रूप घेतलं आणि कंसाला मारण्याकरता अवतार घेतला. अजून सांगू तुम्हाला, ज्या रावणाला मारण्याकरता रावणासारखे दैत्य मातले होते, या पृथ्वी तलावरती त्रास देऊ लागले, राक्षसांचा किलकिलाट होऊ लागला, राक्षस जास्त झाले होते आणि त्यावेळेस राक्षसांना मारायचं, त्या रावणाला मारायचं, आणि म्हणून माझ्या प्रभू रामचंद्रजींचा अवतार झाला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, आमचे मामा आदरणीय दिवस आहे, म्हणजे माझ्या तो प्रभू रामचंद्रजींचा आज अवतार झालेला आहे. तसं बघितलं तर आपण त्याकरिता प्रभू रामचंद्रांची कथा सुद्धा श्रवण करण्याकरता आलेला. कशा स्वरूपाचा जन्म झाला, का शब्द, त्याच्या पाठीमागे पाच कारण आहे. प्रभू रामचंद्रांचा अवतार का झाला ते पाच कारण आपण कथेमध्ये श्रवण करा. सगळे पाच कारण जर सांगत बसलो तर मला वेळ पुरणार नाही, पण एक सांगून जातो, एकच कारण सांगतो तुम्हाला की जेव्हा माझ्या दशरथ राजाला पुत्रप्राप्ती नाही, तो कथाभाग सगळ्यांना माहिती आहे. पुत्र पुत्र संतान माझ्या दशरथ राजाला नव्हतं आणि मग त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही एक श्वापद मारा, शिकार केल्याच्या नंतर तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल. आणि जेव्हा शिकार करण्याकरता बसले ना दशरथ राजा, आणि ज्या अरण्यामध्ये शिकार करत होते तेव्हा त्यांच्याकडून एका बालकाचा मृत्यू झाला. पहा, कोण आहे, कोणता बालक होता तो? हा, श्रावण बाळ. सगळ्यांना कथाभाग माहिती आहे, सगळ्यांना. आणि जो कथाभाग तुम्हाला माहिती आहे ते मी सांगतही बसणार नाही, मला सांगत सांगणार नाही, काय माहिती असल्यावर कशाला सांगायचं. श्रावण बाळाला मारण्याकरता श्रावण बाळाचं वध त्या दशरथ राजाकडून झाला पहा. आणि त्या श्रावण बाळाच्या आई वडिलांनी शाप दिला श्रावण दशरथ राजाला की अरे दशरथ राजा, आज आम्ही पुत्र पुत्र करून मरतोय, तुझा बाण आमच्या छातीमध्ये लागलेला आहे आणि माझा पुत्र पाणी आणण्याकरता गेलेला असताना तुझ्या बाणानं माझा पुत्र मेलेला आहे, मरण पावलेला आहे, आम्हाला पाणी तुझ्या हातचं प्यायचंही नाहीये. अरे आज आम्ही जसं पुत्र पुत्र करून मरतोय ना, तसं तू सुद्धा एक दिवस पुत्र पुत्र करून मरणार आहे. तू सुद्धा एक दिवस पुत्र वियोगाने तडफडून मरण पावशील. आणि त्याला सांगितल्याबरोबर दशरथ राजांना आनंदही झाला. का शाप दिला, पुत्र वियोगाने तडफडून मरशील असं म्हटल्याबरोबर त्यांच्या डोक्यामध्ये आलं की ज्या अर्थी आपला शाप दिला पुत्र वियोगाने तडफडून मरणार, त्या अर्थी आपल्याला पुत्रप्राप्ती होणार. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आले कुठे हनुमंतरायाचा तिकडे अवतार झाला. आणि इकडे जो कैकेयी मातेच्या हातामध्ये आता प्रसाद राहिलेला नाही, माझ्या सुमित्रा मातेच्या हातामध्ये एक प्रसाद आहे आणि कौशल्य मातेच्या हातामध्ये प्रसाद आहे. पण काही माणसं समजूतदार असतात पहा, कैकेयीच्या हातामधून पिंड गेला. कैकेयी रडू लागली, माझ्या हातामधून पिंड निघून गेला, माझ्या हातामधून पिंड घार घेऊन गेली, आता मला पुत्र प्राप्ती होणार नाही. कर कैकेयी माता रडू लागल्या, रडू लागल्या. तेवढ्या तेवढ्यामध्ये माझ्या कौशल्य माता समजूतदार होत्या. कौशल्य मातेने विचार केला, अरे कैकेयी माता रडते आहे, तिच्या हातून पिंड घेऊन गेलेली आहे घार, मग आपण का तिला रडू द्यायचं? आपल्यातला अर्धा अर्धा पिंड जर दिला तर काय हरकत आहे, काय हरकत आहे सांगा ना. मग त्या कौशल्या मातेनं आपल्यातला अर्धा पिंड घेतला आणि त्या कैकेयी मातेला दिला. आणि हे सुमित्रा मातेनं पाहिलं. संस्कार होते महाराज त्यांना. सुमित्रा मातेने पाहिल्याबरोबर सुमित्रा मातेने विचार केला, काय अरे कौशल्या माता तो पिंड घेतात ना कैकेयीला देतात, आपण का माघार घे, आपणही अर्धा पिंड आपण देऊ, काय हरकत आहे, आपण थोडा दिल्याने काय होतं. मग अर्धा पिंड त्या कैकेयी मातेला पुन्हा सुमित्रा मातेने दिला. दोघींचा अर्धा अर्धा करून चौथा पिंड कुणाला झाला? कैकेयी मातेला. आणि म्हणून कैकेयी मातेच्या पोटी दोन पुत्र प्राप्त झाले. कोण कोण? भरत आणि शत्रुघ्न. आणि माझ्या सुमित्रा मातेच्या पोटी लक्ष्मण भैया प्रगट झाले. आणि माझ्या कौशल्या मातेच्या पोटी आजच्या तिथीला, आजच्या मिथीला दुपारी बाराच्या दरम्यान, तसा वेळ काही नव्हता, दुपारच्या वेळेस माझ्या प्रभू रामचंद्रजींचा अवतार झाला. बोलिये प्रभू रामचंद्र भगवान की जय, बोलिये प्रभू रामचंद्र भगवान की जय. तुम्ही तुम्ही थांबा.